एक गाव जर वसवायचं ठरवलं, त्या गावात केवळ शेतकरी असून चालत नाही, केवळ लोहार असून चालत नाही, केवळ सुतार असून चालत नाही. या सर्व प्रकारच्या कारागिरांचा एक समूह म्हणजे एक गाव असतं. आणि छोटी मोठी आपल्या जीवनाला, आयुष्याला लागणारी सर्व गोष्टी त्या गावात बनत असतात. आपल्या गरजेसाठी तो माणूस एवढंच लांब जाऊ शकतो की संध्याकाळ होण्यापूर्वी परत आपल्या घरी पोचता येईल. हे निसर्गाचा नियम आहे. आम्ही आता निसर्गाच्या नियमाच्या बाहेर खूप साऱ्या गोष्टी करतो आहोत. पूर्वी कुठल्याही दळणवळणाची सुविधा इतकी प्रभावी नव्हते. आज काय सकाळी जाऊन संध्याकाळी दिल्लीहून परत येऊ शकतो. पण पूर्वी एवढीच की माणसांचीच असं नाही, माणूससुद्धा आपल्या आजीविकेसाठी घरापासून किती लांब जायचं तर स सूर्यास्तापूर्वी वापस घरी येता येईल एवढंच अंतरावर. हे केवळ माणसांमध्ये होतं अशातला भाग नाही. मुंगी आपल्या आहारासाठी किती दूर जाऊ शकतं तर त्या मुंगीला सुद्धा हे बंधनकारक आहे. एक उंदीर आपल्या आहारासाठी एवढंच नाही, एक प्राणी कुठलंही घरातले गाय, म्हैस, बैल काही प्राणी असतील, ही प्राणी आपल्या आजीविकेसाठी किती लांब जाऊ शकतील तर सूर्यास्तापूर्वी घरात पोचता येईल. आकाशात विहार करणारी पक्षी इतक्या वेगाने चालू शकतात, हे किती लांब जाऊ शकतात आपल्या आजीविकेसाठी तर सूर्यास्तापूर्वी आपल्या घरट्यात परत येता येईल. अशी ग्रामरचना आमच्याकडे होती. आपल्याकडे ही ग्रामरचना पद्धती. आणि अशी एक नाही की गावाला आमच्या आजीविकेसाठी सकाळपासून रात्रीपर्यंत जे जे लागणारी वस्तू आहेत ह्यातलं सर्वात जास्त वस्तू आपल्या ठिकाणी बनायची आणि काही निवडक वस्तूच फक्त दुसऱ्या गावातनं आपण आणायचं आणि आपल्या वस्तू त्यांना द्यायची. जीवनशैली, जीवनपद्धती हीच होती.